हा सोहळा काय, आपण कशासाठी जमलो, त्यांनी कशासाठी ध्यानधारणा केली, तर तुमच्या जीवनाचा उद्धार व्हावा.
योगायोग आज दोन फेब्रुवारी आणि बाबांचा हा जन्मदिवस, बडे बाबांचा आपला जन्मदिवस.
संत महात्मे गोळा झाले कशासाठी झाले, तर आलेल्या भक्ताच्या जीवनाचा उद्धार व्हावा यासाठी संत असतो महाराज.
आता या ठिकाणी सांगण्यात आलं की आपण कार्यक्रम पुण्यामध्ये कायम करतो वाढदिवसात. मी कुठल्याही कार्यक्रमाला हजर नव्हतो, पण आई असायची.
म्हणून आमच्या भाऊसाहेब महाराजांनी शेंडीला गाठ बांधून ध्यानधारणा केली का, तर माणसाला झोप येते, झोप येऊ नये म्हणून त्यांनी शेंडीला गाठ बांधायची.
कोण पुण्य कोण गाठी होतील संतांचे भेटी. आपला ऋणानुबंध, रक्ताची नाती जरी नसली तरी ही जी काही अनुग्रहाच्या रूपाने आपण एकत्र झालो, एक बांधव झालो, याला फक्त एकमेव कारण काय की सद्गुरू समर्थ कोंडराम बढे महाराज.
आणि जर माणसाला झोप आली तर असं झाल्यानंतर शेंडीला झटका बसायचा, परत ध्यानधारणा चालू.
त्या बढे महाराजांच्या रूपाने आपण हे सगळे मणी एका धाग्यामध्ये जोडले गेलो आणि तो एक हार तयार झाला.
ध्यान धरिली ते धरावे, विवरली ते विवरावे, पुन्हा पुन्हा ध्यान त्याचं करा, त्याचे पाय धरा.
आता या ठिकाणी सांगण्यात आलं की महाराजांच्यामुळं किती परिवर्तन झालं.
कोणाचे? त्यावेळेस तो आपला पाय करती तात्काळ, नाही काळ वेळ यायला लागला.
मी माझ्यापासून सुरुवात करतो.
आपल्याला वाटतं का तसं नाहीये महाराज. इथं बोलणं सुद्धा सोपं नाही.
या सगळ्यांना माहीत आहे,
आपण म्हणतो महाराजाला काय एवढं सोपं नाही.
माझे वडील आणि बढे गुरुजी, महाराज मला बरं पण डाळिंबकर गुरुजी आणि बढे गुरुजी.
आमचे मौनानंद महाराज असतील ते फिरतात, आम्ही जात असतो त्यांच्याकडे कार्यक्रम.
डाळिंबकर गुरुजी सेलू तालुका खेड जिल्हा पुणे या ठिकाणी सर्व्हिस करायचे आणि बढे गुरुजी हे वासुली या ठिकाणी सेवा करायचे, भासले वासुली.
त्यांनी सांगितलं वरून कीर्तन आतून तमाशा, त्यांचा लेख ते वाचला महाराज. का आताची परिस्थिती तशी आहे, जे खरं आहे ते जागेवर आहे आणि तिथं खोट्याचा बाजार भरला तिथं गर्दी आहे.
आणि बडे गुरुजी केंद्र शाळेवर म्हणजे सेलूला मुलं घेऊन परीक्षेसाठी यायचे तो काळ.
विठ्ठल विठ्ठल
आणि त्या काळात माझे वडील दारू पिणार, सगळ्या काही गोष्टी, परंतु बडे गुरुजींच्या ध्यानात आलं
हो, जीवनाचा उद्धार जर करून जायचा असेल तर
हॅलो हॅलो.
की ही व्यक्ती सगळ्या गुणांनी संपन्न आहे,
महाराज आमच्या भाऊसाहेब महाराज
हां.
पण या ठिकाणी थोडं फसलंय, मग याच्यात बदल झाला पाहिजे.
सर्वसामान्य माणूस नव्हते. गिरमल्लेश्वर महाराज सर्वसामान्य माणूस नव्हते.
म्हणून त्यांनी
मी करतो फोन.
का तर नऊ गाव
गुरुजींनी या गुरुजींचं परिवर्तन करण्यासाठी
बरं, करतो.
जहागिरी ज्या माणसात नव्हती त्या जहागिरीला लाथ मारणारे आमचे भाऊसाहेब महाराज, तुमच्या आमच्याकडे काय,
त्यांना इकडे ओढण्यासाठी या भागात आणलं. पण आज ना उद्या आपण हे
करतो मी कार्यक्रमात आहे.
ती जहागिरी
आपला त्यावेळेस बडे
कार्यक्रमात
लोकांना दान करून
गुरुजींना
आहे, करतो फोन.
टाकली महाराज. आणि जगाचा उद्धार करण्यासाठी त्यांनी संप्रदायामध्ये
अनुग्रह देण्याची अनुमती नव्हती, म्हणून आपल्याच गुरूंकडे घेऊन जाऊ असं त्यांचं हे होतं.
गुरु दीक्षा गुरुलिंगनाथ महाराजांना
मग कवले महाराजांकडे आणू, इथं नाम अनुग्रह देऊ, पण योगायोगाने पुढे अजपा जपाने उलट प्राण तेथे मानसा नजवासे एकवीस हजार सहाशे जपा ज्याच्या पूर्ण झाल्या, आत्महत्याने झाले, ते बडे गुरुजींचे बडे बाबा बडे महाराज झाले.
आणि त्यांनी हा संप्रदाय वाढवला. कशासाठी महाराज? तुमचा आमचा उद्धार होण्यासाठी. गिरमल्लेश्वर महाराजांना त्यांनी सोन्याचा व्यापार केला.
आणि चैत्र शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी, रामनवमीच्या दिवशी माझी आई सरस्वती डाळिंबकर आणि वडील माधव कोंडाजी डाळिंबकर हे पहिले शिष्य त्या बडे गुरुजींचे, बडे महाराजांचे.
जहाजाने सोन्याने नाही जहाजाने, परंतु सद्गुरूचं ऐकत नाही. सद्गुरूंनी सांगितलं तुला हेच करावं लागल, परंतु पैसा हा वाईट असतो महाराज, माणसाला सोडत नाही.
परिणामतः आमचं सगळं कुटुंब त्याच्यामध्ये आलं.
त्यांनी सांगितलं नाही हे असं आहे म्हणजे मला हे केल्याशिवाय पर्याय असं आहे का?
आणि त्या दिवसापासून वडिलांची दारू सुटली, वडिलांचं मांसाहार कुटुंबाचा सुटला, एक वेगळं वळण पडलं.
सद्गुरू आहे. सद्गुरू सारिका असता पाठीराखा, पण ते आपल्याला कळत नाही महाराज.
आणि नव्हे तर तिथून पुढे मग जमिनी खरेदी झाल्या, अनेक गोष्टी झाल्या व परिवर्तन झालं.
त्या जहाजाचे कोळसे झाले. कोळसे झाल्यावर त्यांच्यावर कर्ज झालं.
त्यामुळे आम्ही आज इथं उभे आहे, अन्यथा इथं उभं राहण्याचं आमचं काम नाही.
कर्ज झाल्याच्या नंतर माणूस अडचणीत सापडला का सद्गुरू वाचून सापडे ना सोय, करावे तो पाय आधी आधी.
दुसरी गोष्ट, आपण तरेला नव्हे तो नबल कुळे उद्धारित सर्वांची तो, हे जे म्हटलंय त्याच्यामध्ये मग आता सेलूमध्ये नऊ वर्ष वडिलांची सेवा झाली.
सुखात देव येत नाही म्हणते अडचणीत आल्यावर. मग महाराजांनी सांगितलं, तुमच्या पायावर नतमस्तक होत असेल, कर्ज मिटवण्यासाठी तरी तुम्हाला ते जहाज पूर्ववत करावे लागतील महाराज.
मग आपण आपण बिघडलेलो जागेवर जर येत असेल मग आपला मेहुणा आला पाहिजे, आपला मामा आला पाहिजे, आपले नातेवाईक आले पाहिजे, आपले मित्र आले पाहिजे.
त्यावेळेस ते म्हणले जहाजाला काहीच झालं नाही, एकदा जाऊन बघ, खरंच काही झालेलं नव्हतं.
हे सगळे गवसणी करण्यासाठी मग ज्या गावात मी सर्व्हिस केली त्या गावातले आले पाहिजे.
विठाला विठाला
माझ्या गावात आपलं जे मूळ गाव आहे तिथले जे जे बाजूला आहेत त्यांना आणलं पाहिजे.
हो, तर त्यांना नंतर काय करावं लागलं तर ती गुरु भक्तीच वाढवावी लागली.
अशा पद्धतीने हा संत संघ वाढत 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 गेला आणि त्याचं रूपांतर हा मोठा वटवृक्ष झाला.
आणि ती गुरु भक्ती वाढवण्यासाठी हा खटाटोप आहे महाराज.
त्याचं प्रतिबिंब म्हणून या ठिकाणी दत्तात्रय बडे महाराज आपल्यामध्ये आहेत.
बाबांनी आपलं एवढं वैभव उभा केलं, हाडाची कारण आहे.
म्हणजे आपले बडे महाराज आपल्यामध्येच आहेत याची अजिबात तीळ मात्र शंका नाही.
ते सांगतात मला उभा सुद्धा राहता येत नाही, मला जमत नाही, आणि आपण लगेच हाताला धावतो त्यांची.
बाबांना मी त्यांच्या या आजच्या जन्मदिनानिमित्त लाख लाख म्हणजे अभिवादन करतो. धन्यवाद.